सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या कारणांमुळे निवडणुका रखडल्या होत्या त्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अनेक काळापासून प्रलंबित होत्या. परिणामी ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा समजल्या जाणाऱ्या अनेक विकास कामांना गती येण्यास प्रशासनाकडून दिरंगाई होत होती. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने महत्त्वाची टिप्पणी केली आहे. विविध कारणामुळे या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. ज्या कारणामुळे निवडणुका रखडल्या आहेत त्या कारणाचे वर्गीकरण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. कराड येथे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनात शनिवारी केळीगड प्रदर्शन स्पर्धा पार पडली. या प्रदर्शनात सहभागी झालेले औषधी पपनस, लाल मुळा व पांढरे रताळ नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. शनिवार रविवारी सलग दोन दिवस सुट्ट्या असल्याने प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एकोणीसाव्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने प्रदर्शनात दररोज विविध प्रकारची फळे, फुले, भाज्या पीक प्रदर्शन स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. शुक्रवारी पहिल्या दिवशी ऊस पीक प्रदर्शन स्पर्धा पार पडली. शनिवारी केळी घड प्रदर्शन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. रविवारी फुले स्पर्धा, सोमवारी फळे स्पर्धा व मंगळवारी सर्व प्रकारचे फळ भाजी व पालेभाजी प्रदर्शन व स्पर्धा होणार आहे. तज्ज्ञ शेतकरी परीक्षकांच्या माध्यमातून दररोज स्पर्धेत झालेल्या फळे, फुले व भाज्यांची पाहणी करून नंबर काढण्यात येत आहे. विजेत्यांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ई पीक पाहणी मोबाईल ॲप नवीन स्वरूपात. शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्याबाबत राज्यात आता नवीन स्वरूपात ई पाहणी विभाग डी सी एस मोबाईल app सुरू करण्यात आले असून हे ॲप एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध झाल्याची माहिती प्रशासनाने दिली. शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठी निवडलेला गट क्रमांकापासून पन्नास मीटरच्या आत फोटो घेणे अनिवार्य आहे. पिकांचे दोन फोटो घेणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांच्या पीक पाहणी मदतीसाठी हंगाम सुरू होण्याच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सहाय्यक उपलब्ध असेल. खोटे लग्न लावून नवऱ्यासह कुटुंबाची सव्वा चार लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी विवाहितेसह चार जणांवर गुन्हा. संभाजीनगर जिल्ह्यातील मुलीचे सातारा तालुक्यातील मुलाशी खोटे लग्न लावून दिले. एका महिन्याने मुलीला माहेरी नेले, मात्र पुन्हा पाठवून देतात तिचे दुसऱ्याशी लग्न झाले आहे असे सांगत तब्बल सव्वा चार लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साताऱ्यातील मंगळवार पेठेतून दुचाकीची चोरी. मंगळवार पेठेतून अज्ञात चोरट्याने दुचाकीची चोरी केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. मंगळवार पेठेतील दत्त मंदिरासमोर लावलेली दुचाकी अज्ञाताने चोरून नेली. दिनांक सव्वीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान हा प्रकार घडला. याबाबत रमेश वसंत गवळी, राहणार मंगळवार पेठ, यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पोलीस अधिक तपास करीत आहे. सातारा शहरातील ग्रेड सेपरेटरमधील रस्त्यावरील खड्डे, बस स्थानक ते जिल्हाधिकारी कार्यालय कराड बाजूकडे जाणाऱ्या लेनची दुरावस्था. सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेल्या ग्रेड सेपरेटरमध्ये खड्डे पडलेले आहेत. खड्डे पडल्याने वाहनांचे अपघात होण्याची शक्यता आहे. हे खड्डे सातारा स्टँड ते जिल्हाधिकारी कार्यालय कराडकडे जाणाऱ्या लेनवर पडलेले आहेत. पालिकेच्या वतीने हे खड्डे भरावेत अशी मागणी होऊ लागली आहे. सातारा पालिकेच्या बांधकाम विभागाकडे ग्रेड सेपरेटरची डागडुजी व इतर निगराणी राखायची जबाबदारी आहे. मात्र ग्रेड सेपरेटर पालिकेकडे आल्यापासून ग्रेड सेपरेटरमधील विद्युत दिवे बंद पडणे, ग्रेड सेपरेटरमध्ये गाड्या घसरणे, रस्त्याला खड्डे पडणे, ग्रेड सेपरेटरवर चरी पडणे असे प्रकार घडलेले असून त्याची दुरुस्ती पालिका करत असते. आताही ग्रेड सेपरेटर खड्डे पडलेले असून दुरुस्ती करण्याची मागणी वाहनधारकांकडून होत आहे. कोरेगावात ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे एकाचा मृत्यू. कोरेगाव शहरात राष्ट्रीय महामार्गालगत गटारासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून बाळासाहेब महाडिक यांचा मृत्यू झाला. ठेकेदार कंपनीच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. कराड येथे केश कर्तनालयात स्थापले ग्रंथालय, वाचन चळवळीस प्रोत्साहन देण्याचा मानस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी विवेकाच्या मार्गाने प्रवास करणारी कराड शहरातील शब्दवेध वाचक चळवळ व the best barber shop या केस कर्तनालयाचे चालक रज्जाकभाई अत्तार यांच्या संयुक्त विद्यमाने the best barber shop Muli गल्ली कराड येथे ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. सर्वसामान्यांचे वाचन फारच कमी झालेले आहे. वाचन संस्कृती वाढावी वर्तमानपत्रे व शैक्षणिक संस्था सातत्याने प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम कराड शहरामध्ये राबवण्यात आलेला आहे. केस कर्तनालयात गेल्यानंतर काही वेळ प्रतीक्षा करावी लागते. या प्रतीक्षा वेळेत ग्राहकांच्याकडून चांगले वाचन व्हावे, त्यांच्या ज्ञानात भर पडावी, त्यांची विचारशक्ती जागृत व्हावी, समाजमन तयार व्हावे, उत्तम ग्रंथांचा सहवास त्यांना लाभावा या कामी हे ग्रंथालय सुरू करण्यात आलेले आहे. या ग्रंथालयाचा कराड शहरातील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केस कर्तनालयाचे चालक रज्जाकभाई अत्तार यांनी केले आहे. जिल्हा रुग्णालयाकडून दोन रुग्णवाहिकांचे वाटप. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या परिवहन विभागामार्फत सातारा जिल्ह्याकरता दोन रुग्णवाहिका प्राप्त झाल्या. या रुग्णवाहिकांचे वाटप क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्या हस्ते ग्रामीण रुग्णालय काशीळ व उपजिल्हा रुग्णालय फलटण यांच्याकरता करण्यात. होळ तालुका फलटण येथील एकाच शेतकऱ्याचा तीन वेळा ऊस जळाला. तालुका फलटण येथील शेतकरी विजयपुरी यांचा एकाच महिन्यात तीन वेळा ऊस जळाला आहे. महावितरणच्या विद्युत वाहक तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आगीच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये पुरी यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी वरील जंप जाऊन स्फोटाच्या ठिणग्या ऊसात पडल्या, त्यामुळे सव्वा एकरातील ऊस खाक झाला. दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी खांबावरून गेलेली तार ऊसात पडली. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी पुन्हा एकदा शॉर्ट सर्किटने पुरी यांचा एक एकरातील ऊस जळून खाक झाला. यामुळे पुरी यांचे लाखोंचे नुकसान झाले असून महावितरणने याचे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.